फोनवर यायची भरतमामाची आठवण, इतर ठिकाणी भेट झाली, पण तांडूरला येण्याचा पहिलाच प्रसंग आहे माझा हा.
हं, हं. बर बर
हिच्या अगोदर कधी तांडूरला आलो नव्हतो.
हं, हं, हं.
पण ही हा जरा कोण व्हिडिओमध्ये जरा चांगला वाटला, म्हणजे समक्ष जाऊन बघणं, त्याशिवाय तिच्याशी आपण व्हिडिओमध्ये बघून तिची तुलना आपण काही करू शकत नाही.
हं.
समक्ष बघणे आणि मगच तिच्या प्रतिक्रिया देणं किंवा काही कोणी विचारलं तर सांगणं योग्य ठरतं.
हां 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 हां
नाहीतर आपण चित्र बघायचं आणि तिच्यावरती प्रतिक्रिया द्या म्हटलं तरी देता येत नाही.
बरोबर बरोबर.
आणि ॲक्च्युली फोटोमध्ये बघणं आणि समक्ष बघणं ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. कधी पण वस्तू डोळ्याने समोरनं जाऊन बघणे ही 100% तिच्यावर विश्वास ठेवण्यासारखी असं म्हणता येईल.
सर, मी वर्णन केल्याप्रमाणे किंवा दाखवल्याप्रमाणे या गोष्टी आहेत का सगळ्या?
हो, 100%, 100% म्हणजे 100%.
बर बर
100% हा वळू क्षेत्रात नाव गाजवणार आणि नाव करणार, या दोन्ही गोष्टी करणार पाहिजे.
बर बर बर
100%.
ठीक आहे, म्हणजे सिद्धापूर खाणीचा
हो, नाव करणार ते
किंवा सिद्धापूर खाणीतून एक नवीन रक्त एक वळू क्षेत्रासाठी तयार होतंय.
हो, तयार होणार. होतं, होणार होणार, 100% होणार.
आणि ही शाश्वती जातीवंत पारख असणाऱ्यानेच दिली पाहिजे सर.
हो, नाही, 100%, 100%.
आणि हे क्षेत्र असं आहे, जेवढं तुम्ही निर्मळ मनानं किंवा एक धाडशी वृत्तीनं तुम्ही ह्या समाजात काम करायला खिलारमध्ये, तेवढं टिकाऊपणाचा खिलार वाढणार आहे.
हो.
आणि सर्वांना जिथल्या तिथं असणाऱ्या अवयवाचा खिलार वाढणार आणि भेटणार आहे.
होणार. भेटणार.
ठीक आहे साहेब, तुम्ही इथंपर्यंत आलात आणि तांडोरच्या राजाला भेट दिली, मान सन्मान राखलात, त्याबद्दल सर तुमचं मी मनापासून आभारी आहे.
नमस्कार.